नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आणि आता सकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि आता आम्ही जात आहे हॉस्पिटलमध्ये. दीपालीसाठी चहा वगैरे घेऊन जाणार आहे, बिस्किट घेऊन जाणार आहे. आणि मला पण बाळाला भेटायची खूप इच्छा होत आहे. रात्रभर मला झोप पण लागलेली नाही आहे आणि असं वाटत होतं की कधी सकाळ होते आणि कधी मी हॉस्पिटलमध्ये जातो. माझ्यासोबत कांचनताई पण येणार आहे, तर आम्ही दोघंजण आता हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत. आणि इथे आईने याच्यामध्ये चहा पण भरून घेतला आणि याच्यामध्ये पाणी पण भरून घेतलं गरम मला, है ना.
2 कप आहे फक्त.
आणि खारे बिस्किट पण देऊन देशील.
माझे देऊ काय?
हां, मारीचे दे आणि हे पण दे, मोनॅको वगैरेचे असतील तर देऊन दे मग.
मनापासून आहे ना. एक पिशवी घेऊन दे.
तर दीपालीसाठी इथे मोनॅकोचे बिस्किट, मारीचे बिस्किट पण घेऊन घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये साधं पाणी घेतलेलं आहे. चला, आणखीन काही नाही लागते काय?
बस.
एवढंच आहे ना?
चहा घेऊन गेला.
हां,
ताईचं ताई करून राहिली ना.
ताईची झाली का त्या रेडी? ताई रेडीच व्हायची आहे नाही अजून? चला, मी पण चहा घेऊन घेतो आणि मग नंतर दीपालीसाठी चहा घेऊन जाणार.
तुझं गरम पाहिजे अंशूला. अंशूला गरम पाहिजे.
हां हां, चला करा लवकर लवकर रेडी व्हा.
हे घे, तू घेऊन घे चहा.
त्यासाठी एवढ्या लवकर उठलो.
हां, पहिल्यांदा
पहिल्यांदा म्हणते, किती वाजता आहे पहिल्यांदा?
एवढ्या सकाळी?
पहिल्यांदा म्हणते.
हां
हा, इथे पहिल्यांदा.
हां, ती आली किती वाजता उठत असतो तू?
10-11.
10 ते 11 वाजता. आज पहिल्यांदा 6:30 वाजता उठली.
ते 6 वाजताच रे.
हां, 6 वाजताच उठली, खाली आली. त्यानंतर पोछा पण मारून घेतला, झाडपूस पण करून घेतली आज तिने.
झाडू नाईनी टाकला, पोछा मी केला.
हां हां,
झाडू नाईनी टाकला, पोछा मी केला, आंघोळ पण झाली माझी.
आणि आंघोळ पण झाली.
आंघोळ झाली, सर्व झालं.
चहा घेऊन गेला.
हो हो हो, चला मग आता फेस वॉश आतमध्ये बाथरूम मध्ये न्यायला विसरले होते. आंघोळ केल्यानंतर इथे येऊन फेस वॉश केला. चला.
चला, इकडे दीपालीसाठी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे ना.
हा, चहा वगैरे घेते.
हां हां, चहा घेऊन घे आता.
चहा घेते मग निघू आपण.
5 मिनिट बाळ रडायला लागला होता, 5 मिनिटाचा फॅन बंद केल्यामुळे.
हा, फॅन फक्त ब्रश करत करत.
ते मग माझ्यावरच गेले ते. गरमी सहन नाही होत.
बाळाच्या डोक्याला पूर्ण घाम प्रॉपर अंगावर नाही, म्हणजे तोंडावर टाकला ना पाहून घेते.
अरे हा,
फक्त पायावर दे म्हणते, फक्त पायावर दे.
आत्याला झोप नाही लागली, पप्पाला झोप नाही लागली.
आम्हाला झोपच नाही लागली बा.
नाही उलट आहे ना, काही त्रास नाही, फक्त जेवण.
त्रास नाही दिला तिनं काही.
नाही, आम्हाला झोप अशी की आम्हाला सकाळी उठा लागते म्हणून.
आम्ही 1 वाजता झोपलो आणि मी 3:30 वाजता उठलोय.
सकाळी
हा
3:30 वाजता मला जागा झोपच नाही मग.
रेटा घे ना.
5:30 पर्यंत आम्ही जागीच होतो. म्हणजे ह्या आजी आणि हे झोपले दोघं जण.
हा, असं कर थोडस पायाशी.
काही ना काही आधीच काही ना काही झोप झाली बाळासोबत, माझी नाही झाली.
हा.
मी 5:30 वाजता झोपली.
अगं हे याच्यासाठी मोठा हे म्हणजे या ग्लासमध्ये देऊ का हिला चहा?
हा मोठा आहे ना.
मस्त दूध पिणं चालू आहे.
हम्म. ए
आता तर पाहिजे.
ए
हा कोण आलं? आतू
ए बाळा,
आणि पप्पा पण आले.
उठलं का बाळा?
एवढा त्रास नाही आहे, शांत.
हा.
शांत आहे नी?
म्हणजे फक्त जेवण आणि फॅन बस.
हां. रात्री त्रास दिला काय?
2-3 वेळा उठली होती फक्त दूध लागत होतं.
बिस्किट कोणते खाते? हे खाते की हे खाते मोनाको?
चहा दूध
नाही नाही, घेणं नाही, खा लागतंच तर काहीतरी.
खाऊन घे, कारण गोळ्या घ्या लागतात ना.
हा, ते आपण टेबल नसेल घरचा.
ते पण आहे मोनॅकोचे खारे बिस्किट,
हा, मोनाको घेऊ का? बस. खा लागत असतं आता.
खाऊन घे, तेवढी एनर्जी येते ना.
आईसाठी कशात काढू?
नाही, नंतर देते ना.
नंतर घेता का?
हो हो.
त्याच ग्लासमध्ये घ्याल नंतर, कारण हे छोटेसे कप आहेत एकदम. मोनॅको पण आहे, हे घेशील. आणि पाणी घेणार बरं, खा तू पहिल्यांदा, नंतर खा.
नाही नाही, बस बस.
घेत नाही की नाही, मग त्यांना ते ड्रॉपरनी पाजा लागते.
हा, खाण्याला औषधचे.
ते हे औषधचं नसते का? हो. नेहमी नेहमी ओठ पुसायचे बाळाचे जेव्हा ते दूध पिल्यानंतर, नाहीतर मग ते हे होते.
हा एकदम कडक होतात मग ते, जळल्यासारखं होतं.
हा, कडकही होतात आणि मग हा काळसर पडायला लागतात मग.
हा
ते आणखी खूप काही गोष्टी आहेत बाबा. झोपच नाही लागली.
मी मला खरंच झोप नाही लागली.
तुझा फोन झाला त्याच्यानंतर सकाळी उठवायला यायला मला
हा.
मी
चल ना म्हणते.
एक वाजता झोपलो ना तुम्ही, 1 वाजता झोपलो
हा हा हा.
एकट्या जाईल.
आणि 3:30 वाजताच जाग आला मला आणि मग झोपच नाही.
हम्म.
मग यायचं होतं नाही इथं.
हम्म. यायचं होतं ना मला, पण तुम्ही उठणारही नाही म्हणते. मी म्हटलं एका एका याच्यात चल ना म्हणते, आपल्याला जायचं नाही. म्हटलं चला उठा उठा.
हो.
ते म्हणे मी येणार म्हणे सकाळी,
बघ कोण आलं रात्री.
मी म्हटलं मी येणार म्हटलं.
आणि सकाळी जाणार.
हा.
हा.
तुम्ही राहत आहे ना?
ते काय आ?
तुम्ही राहत आहे ना?
नाही ग, आज दुपारपर्यंत निघून जाते मी.
का बरं?
उद्या शाळा आहेत ना मुलांच्या, आणि हे म्हणतात की पोरांना घेऊन एकदम जास्त रात्री नको जाजो म्हणे, कारण हे तिकडनंच जाणार आहेत ना ड्युटीला.
हो का?
हा, मग मलाच जा लागेल घेऊन, तर मग हे म्हणत रात्रीला एकदम जाजू नको म्हणे,
अच्छा अच्छा.
लेट झालं.
हा, तुम्हाला काल पण
तर म्हणून मग ते कसं म्हणून म्हणे थोडंसं रात्र व्हायच्या आधीच निघून जातो म्हणे, म्हणजे 4 वाजता निघाली की थोडंसं 7 एक वाजता.
आजच चालली ना तू संध्याकाळी?
हो, संध्याकाळपर्यंत निघून जाते मी. म्हणून म्हटलं की जेवढा वेळ घालवला जातोय तेवढा वेळ घालवते, नंतर मग मला ते ना चक्कर मारणार.
हम्म.
थोडी लहान आहे थोडस.
हा हो हो हो. टोपी जास्तच मोठी झाली. ते टोपी एकदम जास्त मोठ्या मोठ्या बाळासाठी आहे, त्याच्या त्याच्या पप्पासाठी आहे ते.
त्या टोपीतून जे टपल्यावर पूर्ण घामच घाम झाला.
त्या बाळाची टोपी याच्या डोक्यात बसते.
हा. बाळाच्या डोक्यात पूर्ण घामच घाम म्हटलं.
हम्म.
हो. पण रात्री रात्री मस्त मी पोहोचून माझ्या
गरमी होते ना माझ्यासारखी.
अरे जावडा आहे पण आहे.
नाही धुतलं नाही त्यांनी बरोबर.
नाही नाही, पण तरी जावडा आहे म्हटलं, म्हणजे असं एकदम हे नाही आहे.
हा, एकदम नाही आहे ते.
काळी आहेत मेन म्हणजे चांगले. उर्वीला जास्त होते वाटते याच्यापेक्षा ना, खूप होते.
हो, तिला भरपूर होते, तिचे लांब लांब होते तिचे असे.
हा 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 हा.
हम्म.
एकदमच होते तिचे जास्त.
एवढं झाड नका तू काही म्हणत काही ते म्हणतातच फक्त असे झाडून नसतं राहिले ते.
काय 5व्या महिन्यापासून झाडू
म्हणतात फक्त हे झाडला रे, झाडायला पाहिजे, झाडलं झाडणी नसते होत असे, फळांनी होत असे.
बरं, आईच्या घरी गेल्या फळानं झाडून पाहिलं ना मी, तरी नाही झालं.
हा ना, तरी नाही झालं असं. ते काही नसते हो, ते कसं आहे आपल्या शरीरात. आणि ते नारळ पाणी वगैरे इथं खूप पिलं तू.
हा. आता ना परत दिवशीच पिलं ना याच्या.
बाबा नारळ पाणी तरी घरी घरी तर नारळ पाणी खूप पिलं.
काल. हा, काल सकाळी पिली ना, मग आतापर्यंत चालू होते.
हा हा, मग तेच ना.
म्हणजे जेव्हा झाली ना हे, पूर्ण ते नारळ पाण्याचं पुरं पांढरं पांढरंच होतं मी.
हा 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 हं.
हो.
हा, बाळाला घ्यायसाठी आता वेळ मिळाला बाळाच्या पप्पाला. हा? आता हा ना, आतापर्यंत आत्याजवळच होत,
मग आत्यापासून उठतच नाही म्हणे.
आत्याजवळून उठून नाही राहिलं त्यांचे.
नाही, आत्याच्या मांडी कधी
नाही नाही, आम्ही आमच्या सर्वांच्याच मांड्या सारख्याच आहेत.
नाही ना, पण फरक पडतो ना थोडासा माणसाचा.
बरोबर आहे.
आता वेळ मिळाला ते.
हा, बिचारा आता शेवटी गेलं. पप्पा सर्वात शेवटी नंबर लागला पप्पांचा.
शेवटी नंबर लागला.
काही हरकत नाही, घ्या आता.
नाही, आता आयुष्यभर आहेच ना बाबा.
ते तर आहे, आयुष्यभर नाही.
मग नाही तर जिथपर्यंत आहे तिथपर्यंत घेऊ दे.
तेच ना,
जिथपर्यंत आहे
तेच काम आहे आता. आता तुमच्या झोपा खराब होणार आहे आता लवकरच. आता तरी शांत आहे बाळ, नंतर झोपा खराब होणार आहे तुमच्या.
हम्म.
रात्रीला दोघेही जण जागणार आहात तुम्ही.
आता झोपली नाही वाटत रात्री. आता तर आता झोपेल.
नाही, झोपलीच नाही. मला आता झोप येत आहे. झोपलीच नाही ना मी रात्री. 3 वाजता झोपली, सकाळी उठली, 3 तास झोप झाली माझी फक्त.
हा
मला रात्रीला उन्हाळा सुरू झाला की झोपच नाही येत.
हा. कसं वाटत आहे?
मस्त.
एवढ्या वर्षाची आपली इच्छा पूर्ण झाली फायनली.
हा, फायनली झाली बाबा.
हम्म.
बऱ्याच दिवसाची वाट पाहत होतो हिची.
हा.
बऱ्याच दिवसाची वाट पाहणं चालू होती, झाला बा एक दिवस.
हा. नाही तर काय.
मस्त शांत झोपलेला आहे पण.
हम्म. नाही पण शांत आहे ते, माहित आहे का? बाळ शांत आहे ते, म्हणजे जास्त रडत वगैरे नाही आहे.
त्रास नाही देत आहे.
पण फॅन पाहिजे.
गरमी तर जराशी सहन नाही होत.
सहन नाही होईल बाळाले. अंगावरचं काढू काढू फेकते ते का रात्री, ते किती वेळा अंगावरचं काढून फेकलं बाळाने.
फॅन बंद केला की रडणं सुरू करते.
हा, तुमच्यावरच गेली तसं बाळ, तुमच्यावरच जायला ते.
कोणाच आहे ना.
हा, तुम्हाला गरमी सहन नाही होत, बाळालाही नाही होत.
म्हणून होतो उन्हाळ्यात मी.
हा, अंकल आंटी आले. हाय. चला, आप्पाजी आलेले आहेत पायाला. अरे बापरे, दोन्ही आजी आले का? हा, अरे बापरे, मग काका पण आले. हा, धुवून घ्या, धुवून घ्या.
छोटी दीपू आली, छोटी दीपू.
कालची तर काढलीच नाही त्यांनी.
वाटत बी नाही लेकरू
काही वाटतही नाही म्हणते, फ्रेश फ्रेश वाटत आहे म्हणते.
म्हणजे आता आजी आमचं काम
सुंदर सुंदर फ्रेश फ्रेश दिसत आहे.
फ्रेश फ्रेश दिसत आहे.
अगं सीझर झालेलं असतं तर ती मुरगडलेलं तोंड करून झोपलेली असती.
बाळ
दोन्ही सारखंच आहे.
चला, पूर्ण पेशंट दिसली असती मग.
कांतीला माहित आहे कंडिशन.
आम्हाला माहित आहे ना कंडिशन कशी असते तर.
पाहतो फक्त कोणी आलं की
गुंगी असते ना डोळ्यात.
असं करायचं.
ही तर माहीच्या वेळेला आली होती तर मला माहिती नाही कधी आली आणि कधी गेली. हो, मला तेव्हा गुंगीच होती.
बघा ना आता.
काय ना मस्त चेहरा पाहायचा नाही.
चेहरा पूर्ण त्यांचा घेतला.
हो ना, मी पाहिल्याबरोबर म्हटलं गोलूचा चेहरा आहे पटकन.
बोट वगैरे
मुलीने आईचा चेहरा घ्यायला पाहिजे.
नाही नाही, वडिलांचाच घ्यायला पाहिजे.
पितृवर्णी पाहिजे,
दे रे आजींजवळ दे रे बाबा, एकेकांची ड्युटी लागू दे. घेतलं की नाही घेतलं असं वाटत असेल तुला तर.
उठा मा, उठा मा, आजा भेटायला आला तुम्हाला, उठा काय.
तर मंडळी, तुम्ही ज्या गोष्टीची खूप आतुरतेने वाट पाहत होते ती गोष्ट म्हणजे आम्हाला मुलगी झालेली आहे की मुलगा. तुम्हाला हे गोष्ट सांगताना मला खूप आनंद होत आहे की आमच्या घरी लक्ष्मीचे आगमन झालेलं आहे, म्हणजेच आम्हाला मुलगी झालेली आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि हे ऐकून तुम्हाला पण खूप आनंद झाला असेलच. तर फ्रेंड्स, मी सांगू पण शकत नाही आहे मी किती खुश झालेला आहो या गोष्टीने. तर चला मग आता मला पुन्हा हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. मी थोडं कामाच्या निमित्तच घरी आलो होतो, तर आता पुन्हा मी आता हॉस्पिटलमध्ये जात आहे आणि सर्वजण आलेलेच आहे तिथे दीपालीला भेटायला. तर चला आता हॉस्पिटलमध्ये जाऊ. बाळाच्या आजीची आई आली.
कोणतं पाहिजे होतं काय? बाई, जे आहे ते चांगलं आहे ना आजी.
आजीची लेकराची भाषा एकच आहे.
खरंच असे लेकरं, असे नातं. माया वैभव, माया वैभव, हे वैभव.
आजी लाडाची आजी आहे.
ते झाले.
साराचे पाहिजे ना, एवढे साराचे साराचे पाहिजे तुम्ही.
ते आजी आजी
जंतू जंतू पाहिजे मग आजी.
जंतू जंतू पाहिजे मला. नाही, आणि त्याच्यावर माहिती पावडर
पावडर सनस्क्रीन
नाही, बाळाला, बाळाच्या मम्मीला देत असते पहिल्यांदा.
चल.
हा, पहिल्यांदा बाळाच्या मम्मीला दे आणि मग सर्वांना दे.
बाळाला पण भरवा लागते.
बाळाच्या आत्याने सर्वांसाठी काजू कतली आणलेली आहे.
कोणीच नाही खायचं.
म्हणजे आज सगळ्यांनी भेटायलाच नाही
बाळाला माझ्या बाईला दे ना.
दीदी, दीदी.
हा, बाळाच्या पप्पाला, बाळाच्या पप्पाला, अरे इकडे ना बाळाचा पप्पा.
हा.
बाळाचे पप्पाच माहित नाही कोण आहे.
हा, बस आता सर्वांना द्या, आता सर्वांना.
बाळाचा पप्पा गुलू गुलू आहे.
आता सर्वांना दे, प्रत्येकाला दे. असं बॉक्स घेऊन जा एकेकाच्या समोर.
तू चल ना घरी, ते बापू म्हणतील काय घरी नाही येत काय?
नाही गं, चल ना.
चल ना घरी, चल ना.
ये ना गं बाई पहिल्यांदा.
बाई, तू खाना तू दादा झाला ना, तू दादा झाला ना,
तू दादा झाला, तू पण घे थोडंसं. घे ना यार, घे ना, तू दादा झाला ना.
मी पण झाली, तू घे, तू पण काय, तू पण काय, तू पण दादाई झाली, तू सगळ्यात मोठी दीदी झाली आता.
घे बेटा, घे.
अमाय, मी काय म्हणते सकाळी, मी दीदी, मी दीदी, तिची आई शिकून राहिली तिने, तुझं आता हे झालं म्हणजे प्रमोशन झालं, तू दीदी झाली म्हणते आता, तर मी दीदी, आजी मी दीदी.
अद्विक.
कधी निघून आला तो?
अद्विक मला तर दे.
ते पाहिजे म्हणे, आज त्याची ते एप्रिल महिन्यात त्याची पगार वाढ होत असते ना, तर त्याची मीटिंग आहे म्हणे आज. एप्रिल महिन्यात पगार वाढ होत असते ना, मीटिंग आहे म्हणे त्याची. मगाच बोलली ते मला.
दिले सर्वांना?
आम्ही आजच निघून आलो.
काय आधी दिले सर्वांना? सर्वांना दिले ना?
गोलूसारखीच आहे की नाही?
गोलूचं डुप्लिकेट आहे ते.
डुप्लिकेट दिसते ते, गोलूचा चेहरा दिसते.
सगळं झालं तसंच पण झाले मला.
मी तर काल पाहिल्याबरोबर म्हटलं, गोलूच दिसून राहिली.
त्यावेळी कमी आहे तिथे.
मम्मा, ऐसे 9 महीने का निकला अभी, ऐसे कितने महीने का निकलेगा?
ती रडते जोरानं.
आपाजी पण आल्या आता भेटायला.
मला
डोळे उघडले की
घेऊन राहिला दोघांनी.
सकाळी टेन्शनच नाही लेकराचं. मग झोप लागते पण सकाळी सकाळी बाबा ते कुठलं लेकरू ते उचलून मस्त उन्हात नेऊन बसायचं, खेळायचं त्याला.
हे मजा
बाबाच खेळले नाही बाबाच खेळले.
नाही आई, नाताची नात पोरगी.
नाताची पोरगी होय ना, पंतीन होय ना ते.
पंतीन.
तूही पंतीनच आहे.
ती पंतीनच आहे.
तेव्हापासूनच पंतू पाहून राहिलेत ना ते.
पहिली पंतीन तूच आहे.
तूच आहे पहिली पंतीन.
कोणती आहे हा दीपा आहे.
त्यावेळेस तर आप्पाच होते सह्या करायला, कोणीच नव्हतं घरी तिच्या वेळेस. हिला भरती केलं आणि मग बाबाला म्हटलं बाबा तुम्ही तरी चला तिथं सह्या करायला, मग बाबालाच नेलं.
तिची चालू आहे का पोरीची?
पोरीची कमाई सुरू आहे.
मोदी खाई तिचीच आहे म्हणा.
हा, मी तर पैसे घ्यायला झाली कॅशियर.
पाकिट दुसरे दुसरं भरा पाकिट भरा.
काय चालली
कोरे कोरे कोरे.
टाका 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 अंदर टाका.
टाका बाळाचे पैसे टाका,
अंदर टाका.
मुंह दिखाई डालो.
आताही भरलं पाहिजे, इथंच ठेवतो या.
हा, ते तिथंच पाकिट भरायचं.
पाकिट भरायसाठी इथंच ठेवा लागेल.
हा, पाकिट भरायचं.
भरलं पाहिजे ते.
सोबत जाणार कुठे?
जाणार कुठं आहे म्हणजे?
नाही, आई
हॅलो, तुमची दिसत नाहीये.
काय घेत नसतो तू बाळा, घेत नसते जास्त वेळा.
दिसतच नाहीये.
बाळाला दिसत असते.
अगं दिसतच नाहीये.
चला चला, नाही म्हणते जाऊ नको म्हणते आत्या.
चला बाय, चला बाय बाय.
आता दाखवलं तिनं मग लढता येते.
चला आता सगळेजण चाललेले आहेत गावाला.
आता लढता येते म्हणून दाखवलं तिनं.
आई पण चाललेली आहे घरी आणि त्यांना सर्वांचा स्वयंपाक वगैरे करणार आहे आणि सर्वजण जेवण करून जाणार आहेत त्यांच्या गावी.
तिच्या आत्या कशा येते, आत्या आत्या करत म्हणजे.
आता बाळाला भेटून झालेलं आहे सगळ्यांचं.
मी येऊ मस्त खेळायला तिच्यासोबत.
पुढच्या महिन्यात तशीच म्हणे उद्याची अमावस्या आहे म्हणे, परवा गुढीपाडवा आहे म्हणे,
हम्म.
चला.
काही कसं यावं म्हणे, आम्ही उद्याच येतो म्हणे.
मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर आता आम्ही घरी अजून परत येणार.
आजीसाठी लागते ना मग. आजी तशी थोडी येते.
चल
आजीने मग काय शिवाय लागते.
चल दीपाली, येतो मी. काय येतोच ना मी.
चला बाई करा.
झोप आता, तू पण थोडं झोप, तूही झोप आता.
बरोबर जराशी शांतता.
तुमच्यासाठी डब्बा हो काही आणून राहिली दीपा इथे आहे.
आहे ना, दीपा आनंद राहिली.
दीपा इथे आहे.
ये आशू.
दीपा दीपा येते त्याच्या तोंडात.
दीपाचाही डबा आणून आता.
करा आता आराम तुम्ही.
हो, आम्ही कामाला लागलो म्हटलं कामाला आम्ही.
हा? हा ना.
यांच्या घरी सुना नसल्या की आम्हालाच कामाला मिळायला लागते.
हे घे ना कोबी का बटाटा एक कापलेला आहे.
स्वयंपाकाची तयारी सुरू आहे इथे मस्त.
आलूची ने याची भाजी करतो नाही कोबीची.
सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत.
पटपट जेवायचं आहे की नाही तर पटपट
आता वाजलेले आहे दुपारचे 12.
करा.
फटाफट स्वयंपाक करा तर फटाफट जेवण भेटणार नाही.
घरी. हा.
लवकर स्वयंपाक करशाल तर लवकर जेवण भेटणार.
लवकर जेवण भेटणार, नाही तर बसायला वाटत.
ए, बटाट्यांची आणि याची गोबीची करायची आहे का?
हा कर कर, मस्त रश्श्याची कर.
हा हा, ते बटाटे मी कापलेले आहेत. रश्याची करतो काय?
हा मग काही करत असते.
नाही रे.
सुकी भाजी नाही ना, रश्श्याची कर.
अरे वरण लावतो ना याच्यासोबत.
वरण आहे ना, वरण लावलं ना.
हा वरण जरी असलं तरी.
ते बाई वरण भात लावला होता मी याच्यात.
नाही ना रे, कोण खाणार?
बरं ठीक आहे, तुमच्या मतानं जे करायचं करा, पटकन करा.
पण करा लवकर.
हे बा झालं, यायचं थंडी पडली. करा स्वयंपाक करा पटकन.
स्वयंपाक करतो आणि लवकर लवकर जेवायला देतो तुम्हाला.
हा नंतर मग सगळे जाणार आहेत घरी.
बाबा अगं वड्याची पण करू शकलो असतो आपण भाजी वड्यांची.
वड्या आवडतात ना मला.
बर.
त्याच्यात टाकलं मग मिक्स करा.
हाय आंटी, गोबी वड्या.
काय गोबी वड्या.
काही कॉम्बिनेशन.
गोबी वड्या नाही चांगल्या लागत. ते वड्या आलू तरी आमचे नाही तर वड्या नाही, वड्या वड्याच चांगल्या लागतात.
हा, वड्या वड्याच चांगलं लागतं.
त्या कढीतल्या असतो, कढीतल्या वड्या लई भारी लागतात कांचन. खाल्ली का तू कढी वडा?
हा, खाल्लेला आहे मी.
मस्त लागते ते वड्या, वडा नाही, वड्या वड्या कढी वड्या. कढी वड्या
मी खाल्लेला आहे. मला कोणीतरी माझ्या मैत्रिणीनेच खाऊ घातला होता.
मस्त लागतात त्या कढी वड्या.
आंटी आणि अंकल चालले आता गावाला.
हा नाही, नंतर येऊ ग. आता तुम्ही काय ही उद्या येणं होणार नाही, परवा आला गुरुवार म्हटलं.
मी पण निघते थोड्या वेळाने. पंचवी निघते ना आता 4 वाजता.
आणि म्हटलं मग तिच्या आईच्या घरी जा, मग तिच्या आईला पण मग आपण गेलं की पुरते.
हा, नाही तर काय तर.
त्यापेक्षा आता बरं आहे ना मस्त तर.
हम्म.
नाही बरं झालं ना, इकडे येऊन गेल्यावर पाय नाही झालो.
आणि आज रविवार होता, पोरं घरी होते.
पोरांचं मोठे.